काय सांगाल भाऊ, प्रचारामध्ये आता रंगत वाढलेली आहे.
आज अ, प्रचारात आम्ही शिवाजीनगरमध्ये आहोत आणि प्रचाराचा अंतिम मंगळवारी मतदान होणार आहे आणि एक शेवटचे दोन दिवस प्रचाराचे सुरू आहे. प्रचारामध्ये महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आज शिवाजीनगरमध्ये निकिता निलेश गंधे आणि सोळा नंबर प्रभागचे महाविकास आघाडीचे उमेदवार युवराजजी ठाकरे आणि सतरा नंबर प्रभागचे आमच्या नगरसेविकेचे पदाचे उमेदवार वर्षाताई गोळे यांचा प्रचार उत्साहात चालू आहे. मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आज प्रचारात रविवार असल्याने सगळे आज जे नोकरदार वर्ग आहे ते आज सर्वजण घरी असल्यामुळे त्यांच्या भेटीगाठी घेत आहोत आणि प्रचंड उत्साह, प्रचंड प्रेम. आम्ही सामान्यातल्या सामान्य जीवन व्यतीत करून आम्ही लोकांची सेवा केलेली आहे. लोकांचं प्रेम, लोकांची निष्ठा ही आमच्या महाविकास आघाडीच्या मागे कायम राहील. आम्ही पाच वर्ष जे काम केलं आणि अनेक वर्ष काम करीत आलो, त्या कामाच्या जोरावर आम्ही लोकांकडे, लोकांच्या दारात जात आहोत आणि मतं मागित आहोत आणि निश्चितपणे वाड्याची जनता हा आम्हाला मोठा विजय प्राप्त करून दिला शंका नाही.
आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा.